भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरी. जय भीमच्या जयघोषानं दुमदुमला आसमंत. तुम्ही आम्हाला खासदार द्या, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ. युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांची आदित्य संवाद या कार्यक्रमात कोल्हापुरातील युवा वर्गाला साद. मल्टीस्टेटच्या नावाखाली गोकुळ संघ स्वतःच्या घशात घालण्याचा डाव खेळणाऱ्या महाडिकांना जिल्ह्यातून हद्दपार करा. आदमापूरच्या मेळाव्यात बिद्रीचे संचालक विजयसिंह मोरे आणि भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले यांचं आवाहन. आणि धार्मिक ध्रुवीकरण लोकशाहीसाठी अत्यंत घातक. प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित वार्तालाप कार्यक्रमात दैनिक दिव्य मराठीचे संपादक संजय आवटे यांचं मत.